tait 2025 परीक्षा देऊन रजिस्ट्रेशनची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या उमेदवारांचा निकाल रद्द झालेला आहे. नेमकं कारण काय, त्यात आपला तर निकाल रद्द नाही झाला ना? तर बघा आजचा हा व्हिडिओ सविस्तररित्या. बघा मित्रांनो, महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थात tait 2025 परीक्षेच्या निकालासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आवश्यक कागदपत्रे सादर न केलेल्या तब्बल 2207 उमेदवारांचे निकाल रद्द करण्यात आलेले आहे. ही कार्यवाही परीक्षा परिषदेने दिलेल्या मुदतीनंतरही कागदपत्रे सादर न केल्यामुळे करण्यात आलेली आहे. या निर्णयाची माहिती महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध देखील करण्यात आलेली आहे. tait परीक्षा महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेने आयोजित केली होती. ही परीक्षा 26 जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली, ज्यात एकूण 60 परीक्षा केंद्र होती. परीक्षा ही 27 मे 2025 च्या दरम्यान घेण्यात आली. tait परीक्षेच्या निकालानंतर ज्या उमेदवाराने B.Ed किंवा D.Ed पात्रतेसह अर्ज केला होता त्यांना या व्यावसायिक अभ्यासक्रमाची गुणपत्रिका, इतर वैध प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक होते. उमेदवारांना त्यांची व्यावसायिक पदवी उत्तीर्ण झाल्याच्या तारखेपासून एक महिन्याच्या आत ही कागदपत्रे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर करावयाची मुदत देण्यात आली होती. सुरुवातीला 9 सप्टेंबर 2025 सार्वजनिक सूचनेद्वारे कागदपत्रे सादर करण्याची अंतिम मुदत 15 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढविण्यात देखील आली होती. त्यानंतर 2537 उमेदवारांना SMSद्वारे आणखी मुदतवाढ देण्यात आली, ज्यामध्ये गुणपत्रिका वैध प्रमाणपत्रे सादर करण्याची नवीन मुदत 25 सप्टेंबर 2025 निश्चित करण्यात आलेली होती. या वाढीव मुदतीत आणि SMS सूचनानंतरही सुरुवातीला मुदतवाढ मिळालेल्या 2537 उमेदवारांपैकी तब्बल 2207 उमेदवार 25 सप्टेंबर 2025 पर्यंत त्यांची गुणपत्रिका किंवा इतर वैध प्रमाणपत्रे सादर करू शकले नाहीत. परिणामी त्यांचे निकाल रद्द करण्यात आले आहेत. ज्या उमेदवारांचे अर्थात 2207 उमेदवारांचे निकाल रद्द झाले आहेत त्यांची यादी महाराष्ट्राचे परीक्षा परिषदेच्या www.mscepune.in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या रद्द करण्याच्या संदर्भात यापुढे कोणताही अर्ज किंवा विचार केला जाणार नाही आधी अशी सूचना देखील त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या उमेदवारांनी कागदपत्र अद्याप सादर केलेले नाहीत त्यांचे निकाल या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत व हे त्यापुढे भरतीमधून ते उमेदवार बाद होतील. धन्यवाद मित्रांनो.